रायगड जिल्ह्यातील उरण करंजा येथील मनोहर गणपत कोळी यांच्या मालकीची तुळजाई नावाची बोट क्रमांक NDMH 7 MM 1405 ही बोट अलिबाग तालुक्यातील खांदेरी नजीक समुद्राच्या जोरदार लाटेने पलटी होऊन अपघात घडला. या बोटीवरील 8 जणांपैकी 5 जण वाचले असून तिघेजण बेपत्ता झाले आहेत. मासेमारी बंदी असतानाही अवैधरित्या मासेमारी करण्यासाठी गेलेली बोट बुडाल्याने अवैध मासेमारी आणि मत्स्यव्यवसाय खात्याचे होणारे जाणीवपूर्वक दुर्लक्ष ही बाब उघड होत आहे. मासेमारी बंदी काळात करंजा बंदरातून दररोज मासेमारी करून माशांचा लिलाव उघड उघड केला जात आहे. मात्र याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याने प्रजनन काळात होणाऱ्या मासेमारीतून समुद्रीय जीव आणि पर्यावरण याची मोठी हानी होत आहे. तर अशा अपघातामधून जीवितहानी देखील होत आहे. दरम्यान झालेल्या अपघातामध्ये बोटीवर असणाऱ्या 8 जणांपैकी हेमंत बळीराम गावंड, संदीप तुकाराम कोळी, रोशन भगवान कोळी, शंकर हिरा भोईर, कृष्णा रामा भोईर हे 5 बचावले असून त्यांना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर नरेश राम शेलार, धीरज कोळी, मुकेश यशवंत पाटील हे बेपत्ता झाले असून त्यांचा शोध ड्रोनच्या मदतीने सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.